नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. प्रकल्प संपर्कात आहे GURU Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे प्रत्येक पॅरामीटर काळजीपूर्वक पाहू शकता. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Astera Labs Inc, ticker A L B. हे पुनरावलोकन पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company Astera Labs Inc उपवर्गातील आहे. सेमीकॉन्डक्टर इलेक्ट्रॉनिक्स चव्वेचाळीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी चार पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर चार पूर्णांक एक गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आपण पाहू शकतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. कंपनीच्या चार पूर्णांक पाच रेटिंगच्या विरुद्ध Astera Labs Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Astera Labs Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Astera Labs Inc दोनशे चौदा पूर्णांक सहा टक्के गतिशीलता दर्शविली. एक्कावन्न पूर्णांक तीन टक्के लोक उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Astera Labs Inc बावीस पूर्णांक सात चार अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल दोन हजार पाचशे सव्वीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे एक डॉलर चार सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य तीनशे अडुसष्ट डॉलर अब्ज आहे. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरण संभागांची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Astera Labs Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपवर्गात शून्य पूर्णांक नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक दोन आठ दोन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. संस्थेचे कोणतेही कर्ज दायित्व नाही. कंपनीची कर्ज कामगिरी खूप चांगली दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर पाचशे पन्नास पूर्णांक आठ आहे. उपवर्ग पाचशे बावन्न मध्ये सरासरी.
उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा एक्केचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई दोनशे चौऱ्याऐंशी डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर सेहेचाळीस पूर्णांक चार आहे. उपवर्गासाठी सरासरी दहा पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी महसूल नऊशे दहा डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन आठ पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गात सरासरी दोन टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य नऊ पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा आठशे सत्तेचाळीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एकावन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये पाच हजार चारशे सत्तावन्न हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट नऊ हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट नऊ हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक हजार एकशे पंधरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये पाचशे तीन हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईच्या परिमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. एक पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत शेअर्सची छोटी स्थिती नऊ टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकाहत्तर टक्के पातळी दर्शवते Astera Labs Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा सत्तावन्न टक्के आहे.
कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे एकशे अडतीस डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे एकशे सात डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Astera Labs Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets एक निर्णय घेतला जातो. एकशे सदतीस डॉलर त्र्याण्णव सेंट वर विक्री ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने खराब असल्यामुळे ऑर्डर उघडली आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या पासष्ट पूर्णांक एक वर सेट केला आहे. स्टॉप लॉस दोनशे दहा पूर्णांक सात सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर ओ आर एन मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU Markets.